नमस्कार, SM live number 1 चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मी मुस्कान सय्यद आणि आज आपण पाहणार आहोत मुस्लिम समाजाचा इस्तेमा नावाचा कार्यक्रम महाराष्ट्रात कायमस्वरूपी बंद करण्यात यावा अशी मागणी नितेश राणे यांनी पत्राद्वारे माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे केली आहे. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मुस्लिम समाजाचा इस्तेमा नावाचा कार्यक्रम महाराष्ट्रात कायमस्वरूपी बंद करण्यात यावा अशी मागणी नितेश राणे यांनी पत्राद्वारे माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे केली. कारण खारघरमध्ये झालेल्या मुस्लिम समाजाचा इस्तेमा नावाचा कार्यक्रम संपल्यानंतरच काही वेळेतच मुस्लिम समाजाच्या बांधवांनी एका हिंदू समाजाच्या तरुणास हेल्मेटने मारहाण केली व त्या मारहाणीत त्या हिंदू समाजाच्या युवकाचा बळी गेला असे नितेश राणे म्हणत आहेत. पाहुयात सविस्तर काय म्हणालेत नितेश राणे.
सगळे किडे होते एकत्र. तिथे असं भडकाऊ भाषण तिथे दिलं गेलं. ते काय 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 त्याचं नाव, इस्तमान, काय त्याचं नाव,
इस्तेमा.
हा बस्तर काय इस्तमान, काय म्हणजे नाव पण असं ठेवलं, इस्तमा काहीतरी नाटक आहे त्याची. पुढे धर्मगुरूंनी बोलतात भाषणं केली आणि मग त्या इस्तमाच्या नंतर काय झालं, तिथून येणारे जे काही मुसलमान तरुण होते त्यांनी आमच्या एका हिंदू समाजाच्या मुलाला थांबवलं, त्याला मार मार मारलं, मरेपर्यंत मारलं, हातातलं हेल्मेट त्याच्या डोक्यावर फोडलं आणि मारून टाकलंय त्याला. हे चालतं तुमच्या इस्तमांमध्ये? ही नाटकं आता या सरकारमध्ये आम्ही सहन करणार? पत्र लिहिलंय मी मुख्यमंत्री साहेबांना ते हे इस्तेमा विस्तेमा नावाचे हे जे काही यांची नाटकं आहेत ना, हे आमच्या महाराष्ट्रामध्ये बंद झाली पाहिजेत. ही नाटकं महाराष्ट्रामध्ये करायची नाहीत. करायची असेल ना जाऊन करा तुमच्या पाकिस्तान बांगलादेशमध्ये, ही नाटकं इथे हिंदू राष्ट्रामध्ये चालणार नाही. आणि त्यांच्या त्या इज्तिमाच्या आयोजकांवर लावा केसेस टाका, त्यांच्यावर आयोजकांवर केसेस टाका. असे कुठले धर्मगुरू आहेत जे अशी भाषणं करतात, ज्या भाषणामुळे हिंदूंवर त्यांच्यानंतर हल्ले होतात? हे सगळे नाटक आहे ना त्या सरकारमध्ये बिलकुल चालणार नाही.
आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.